या बाबरी मस्जिद पाडण्याच्या काळापासून म्हणजे 92 सालापासून की धर्मावर आपण लोकांना मामा बनवू शकतो. सर्व हिंदू वेडेच आहेत आणि मुस्लिम द्वेष दाखवला की ते वेडे बनतात आणि लगेच भाजपच्या खेम्यामध्ये जातात. मग हा सगळा अधर्म भाजपने भारतीय राजकारणात आणला होता आणि त्यांना मजा आली. मुसलमानांचं जे भवितव्य आहे ते हिंदूंच्या भवितव्यापेक्षा वेगळं नाही. आता त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये काही ठार भक्त झालेले असतात, म्हणजे त्यांची बुद्धीच बंद असते, त्यांना आपण अंधभक्त म्हणतो. अंधभक्त सुधारत नाही. पंतप्रधानासारख्या पदावर बसलेली व्यक्ती हिंदू मुसलमान द्वेष करते. हातामध्ये हातार घेण्यापेक्षा हातामध्ये असलेला मतदानाचा शिक्का हे प्रभावी हत्यार आहे. देवाधर्माचं चाललं नाही हे सामान्य माणसाच्या लक्षात आलं. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, ह्या निवडणुकीमधली फलनिष्पत्ती एक आहे अशी आहे की इथून पुढे धर्माचा वापर राजकारणात करण्याचा मोह राजकीय नेते आवरतील किंवा आवरलं नाही तर टोले बसतात आणि आपल्याला जनता मतं देत नाही हे लक्षात येईल. मधला काळ असा गेला या बाबरी मस्जिद पाडण्याच्या काळापासून म्हणजे 92 सालापासून की धर्मावर आपण लोकांना मामा बनवू शकतो असा एक कॉन्फिडन्स आला होता. आणि म्हणून काँग्रेसमध्ये पण असं म्हणायचे, नाही नाही आपण पूर्ण हिंदुत्वाची लाईन नाही घेतली तरी सॉफ्ट हिंदुत्वाची लाईन घेतली पाहिजे, नाही तर हिंदूंची मतं जातील. म्हणजे सर्व हिंदू वेडेच आहेत आणि मुस्लिम द्वेष दाखवला की ते वेडे बनतात आणि लगेच भाजपच्या खेम्यामध्ये जातात, असं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे सर्व पक्षात दोष झाले होते निर्माण, हिंदू दुखावतील. आता मेजॉरिटी जो वर्ग आहे तो खतरे में कसा असेल, असू शकत नाही ना. अल्पसंख्याची भीती त्याला का दाखवायची, हा भाग होता. पण खरं मूलभूत असं आहे की धर्माची व्याख्या अशी आहे, जगामध्ये धर्म तरी का निघतो, तर माणसाला माणसाशी जोडण्यासाठी जी नीतिमत्ता सांगितली जाते त्याला लोक धर्म म्हणतात. माणसाला माणसापासून तोडण्यासाठी जे सांगितलं जातं त्या अनतीला अधर्म म्हणतात. मग हा सगळा अधर्म भाजपने भारतीय राजकारणात आणला होता आणि त्यांना मजा आली, कारण त्यांचे दोनच निवडून यायचे खासदार, ते एकदम सत्तेवर गेले. त्यामुळं आधी होता वाघ्या, त्याचा झाला पाग्या, पण त्याचा मूळ स्वभाव जाईना. आता आपल्याला मिळाली ना मतं, आता सर्व नागरिक 140 करोड समान आहेत असं मानायला पाहिजे सत्तेने, तर तिथं ते आम्ही हिंदूंचे नेते आणि मुसलमानचे नाही.
मग असं झालं का? मग आता जी मतं दिली ती हिंदूंनी दिली तर मुसलमानांनी दिलेली. मुसलमानांचं जे भवितव्य आहे ते हिंदूंच्या भवितव्यापेक्षा वेगळं नाही. महागाई, बेकारी, शेतीचे प्रश्न हे काय हिंदू मुसलमान प्रश्न असतात का? हे ऐहिक प्रश्न आहेत. तर हा सगळा जो गोंधळ चालला होता राजकारणामध्ये तो आता हळूहळू संपायला लागेल. आता त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये काही ठार भक्त झालेले असतात, म्हणजे त्यांची बुद्धीच बंद असते, त्यांना आपण अंधभक्त म्हणतो. ते सोडून बाकीच्या जनतेच्यामध्ये धर्माच्या नावावर मतं मागणाऱ्यांचा राग निर्माण होईल असं मला वाटतं. अंधभक्त सुधारत नाही, ते भक्तच असतात आणि तेवढे राहिले देशात, तेवढा अवाढव्य देश आहे, तर काही हिंदू बावट राहिले म्हणून बाकीच्या हिंदूंनी एवढी काळजी करायचं कारण नाही. ते बावट असल्याशिवाय, मेंदू वापरायचा बंद केल्याशिवाय, तर्क संपल्याशिवाय अंधभक्त होऊच शकत नाही. आणि ते धर्म आणि राजकारण एकत्र केलं तर तो एक पंथ आहे बुवा असं म्हणून एक खासदार दोन खासदारपर्यंत राहील मर्यादित, त्यांनी काही बिघडत नाही. पण आता जो सत्तेवर जाण्या इतका धर्माचा प्रभाव आणि तो विशेषतः धर्मद्वेषाचा, माणसाला माणसापासून तोडण्याचा, घटनेने सांगितले की सगळे भारतीय नागरिक धर्म, लिंग, भाषा याच्यावर भेदाभेद न होता सर्व समान आहेत, स्त्री पुरुषसुद्धा समान दर्जाचे आहेत, सगळ्यांना समान कायदा लागू आहे. असं असताना पंतप्रधानासारख्या पदावर बसलेली व्यक्ती हिंदू मुसलमान द्वेष करते आणि भीती दाखवते की विरोधी पक्ष जर सत्तेवर आलेच माझ्या जागी तर हिंदू स्त्रियांचे मंगळसूत्र, त्यांच्या गोठ्यातल्या म्हशी, गाई या खेचून नेऊन त्या मुसलमानांना देतील. हे अतिवाह्यात होतं. आणि शेवटी त्यांचा कॉन्फिडन्स गेला की धर्मावर काही चालत नाही, म्हणून ते सांगायला लागले की मी ईश्वराचा अवतार आहे. स्वतः सांगायला लागला मोदी, म्हणाला मी ईश्वराचा अंश म्हणून जन्म घेतलेला आहे, मी नॉर्मल बाळ आईच्या पोटातून येतं तसा नव्हे, मी विशेष जन्माला आहे आणि मला विशेष ईश्वराचं कार्य आहे. आणि हे सगळं त्यांच्या अंगलट आलं. आणि ईश्वराचं वागण्याला म्हणजे ईश्वरालाही तुम्ही बदनाम केलं ना. शेवटची पंजाबला सभा घेतली, इलेक्शनच्या प्रचारातली शेवटची सभा या 72 दिवसाच्या प्रचार यंत्रणेत, त्याच्यामध्ये माझ्या नादी लागू नका, तुम्हाला मोदी समजलं नाही, मी जर तोंड उघडलं तर तुमच्या 7 पिढ्या बंद होतील वगैरे दम दिले त्याने. आणि लगेच ध्यानाला गेला. म्हणजे हा मूर्ख माणूस आहे, हा काही करतो. आणि ध्यान असं करतात का सगळे कॅमेरे लावून सैन्य घेऊन जाऊन तिथे वगैरे वगैरे. तर हा मूर्खपणा सामान्य माणसाच्या लक्षात आला. आणि याच्यात राहुल गांधीचं कौतुक आहे, त्याने भारत जोडो यात्रेपासून ते काय करताय राहुल गांधी हे लक्षात घेतलं पाहिजे. भारतामध्ये श्रमाच्या चोरीचं काम व्हावं नीट म्हणून वरच्या वर्गानं ही श्रेणीबद्ध जाती व्यवस्था तयार केली. म्हणजे ब्राह्मण वरचा, मग क्षत्रिय, मग वैश्य, शूद्र. आणि मनुस्मृतीमध्ये लिहिलं आहे की शूद्राला मोबदला किती द्यावा, तो मेला नाही पाहिजे आणि तो माजला नाही पाहिजे, इतकाच द्यावा. तो मेला तर आपली सेवा करणार नाही. 85% शूद्र म्हटलं आणि त्यांचं जीवन कार्य काय तर त्यांनी सवर्णांची सेवा करायची. आणि त्यात म्हणलं की जर तो ब्राह्मणाची सेवा करण्याची संधी मिळाली तर स्वतःला धन्य मानायचं की जणू काही स्वर्गच मिळाला, मला ब्राह्मणाची सेवा करायला मिळाली. आणि याला मोबदला एवढा द्यायचा की तो मेला नाही पाहिजे, पण संध्याकाळी त्याच्या घरात शिल्लक काही नाही पाहिजे. बॅलन्स राहिला तर कदाचित तो उद्या येणार नाही कामावर सेवा करण्याच्या, म्हणून त्याला घरामध्ये कधी बॅलन्स असता कामा नये. ही शूद्राची व्याख्या वगैरे करून ठेवलेली. तर अशा ह्या देशामध्ये वर्गलढा ज्याला म्हणतात, क्रांतीमध्ये वर्गसंघर्ष असतो. जो नाही रे वर्ग आहे तो आहे रे वर्गाविरुद्ध लढतो आणि आपलं स्वतःचं रक्षण करतो, आपल्या हक्कांचं रक्षण करतो. तर हा सगळा नाही रे वर्ग त्याने आहे रे वर्गाबरोबर संघर्ष सुरू केला. म्हणून त्याच्यात ती अशी वाक्य आली की 22 भांडवलदार जर भारतातली सर्व संपत्ती घेऊन जात असतील तर आम्ही भारतातल्या कोट्यावधी लोकांना लखपती बनवणार, म्हणजे एका वर्षात 1-1 लाख देणार. आणि ते इकॉनॉमिकली बरोबर आहे. खाली त्या घराघरामधल्या प्रमुख बाईच्या नावावर 8,500 रुपये दर महिना आला तर ती खर्च कशात करणार? अडाणी अंबानी कशात करणार? अंबानीने स्वतःचं 27 मजल्याचं घर बांधलं, त्यातला एक मजला फक्त कुत्र्यांकरता आहे, एक मजला ड्रायव्हरांकरता आहे. तर ही बाई काय करणार? तेल, मीठ, मिरची हे घेण्याकरताच पाठवणार, कधी लुगडे घेईल एखाद्या सोन्याला. तर त्यामुळं खालच्या लोकांची क्रयशक्ती, खरेदी करण्याची शक्ती वाढली तर तो पैसा फिरत राहील व्यापाऱ्याकडनं, त्यात काही प्रोडक्शन करणाऱ्या कारखान्याने मिळेल. पण असं डल्ला मारता येतो अदानी अंबानीला, म्हणजे खोट्याच बिलं करायची आणि सरकारने पैसे द्यायचे. कोळसा एकदम खराब आणला आणि नंबर 1च्या कोळशाच्या भावात, आणि लगेच केंद्र सरकार पैसे, हे उद्योग बंद होतील. म्हणून एका भव्य पटावर त्यांनी वर्ग संघर्ष सुरू केला. आणि असा वर्ग संघर्षाचं इतिहासामध्ये जर झालं एवढा भव्य, तर तो चीनचा होता, जो माओ त्से तुंगने सुरू केला होता, गोरगरिबांचा संघर्ष.
तर हाच वर्ग संघर्ष वेगळ्या पद्धतीनं काँग्रेसच्या जाहीरनाम्यातून व्यक्त होतो. म्हणून ही काँग्रेस पूर्वीची मधली काँग्रेस नाही आहे, वतनदारांची, पाटलांची, सरदारांची, ही वेगळी आहे. आणि हिचं वेगळं स्वरूप आल्यामुळे इथली लोकशाही वाचेल, कारण ते आपले हक्क सोडणार नाहीत गरीब लोक. कारण हातामध्ये हातार घेण्यापेक्षा हातामध्ये असलेला मतदानाचा शिक्का हे प्रभावी हत्यार आहे हे त्यांना जाणवेल. तसंच हत्यार घेण्याची प्रवृत्ती होणारच नाही. म्हणून हा अहिंसक वर्ग संघर्ष आहे, तो छेडल्यामुळे त्याचं श्रेय इतिहासाला राहुल गांधीला द्यावं लागेल. बाबरी मशीद पाडून त्या ठिकाणी ram mandir बांधलं म्हणजे फार मोठा पराक्रम केला, हिंदूंना एकदम सुखी केलं असा प्रचार झाला. पण प्रत्यक्षात काय झालं, त्या गावातला व्यापार वाढवण्यापुरतंच काम झालं. वाराणसीत तेच केलं नरेंद्र मोदींनी, मूळ लोकांची घरं पाडली, नवं मार्केट तयार केलं आणि तिथे गुजराती व्यापारी आले, ते लोक निर्वसितच झाले. तर हे देवाधर्माचं चाललं नाही हे सामान्य माणसाच्या लक्षात आलं. केवढं केलं त्यांनी की प्राणप्रतिष्ठा कळस होण्याच्या आत इलेक्शनच्या तोंडावर करायची म्हणून केली, कॅमेरा फक्त नरेंद्र मोदीवर, बाकी कोणी यायचं नाही मध्ये, ढकलायचे. असं करूनसुद्धा हे अयोध्येच्या सीटला फैजाबाद म्हणतात, जिल्ह्याचं ठिकाण फैजाबाद आहे त्यांचं. तर तिथे भाजपचे खासदार पडले, त्याच्या शेजारी भोवतालचे जे होते, तर रामानेच त्यांची साथ सोडली ना, रामालाच नकोसं वाटलं भाजपा, असं दिसतंय. मतदारांचं सोडलं म्हणजे मतदार म्हणाला आम्ही रामाला मानतो, पण त्याचा तुझा काय संबंध आहे, तू कशाला आम्हाला सांगतोस की ram mandir आम्ही केलं, रामाला मी आणलं. रामाला तू कोण आणणार, रामाने तुला आणि मला आणले, तू रामाला कोण आणणार, असे प्रश्न झाले. म्हणून धर्माचं कार्ड खेळण्याची प्रवृत्ती कमी होईल असं दिसतंय आणि ती स्वागतार्ह गोष्ट आहे.